मुंबईपासून 350 किलोमीटर अंतरावर असलेल्या कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यातील गणपतीपुळ्याचे गणेश स्थान हे पेशवेकालीन अतिप्राचीन आहे. या लंबोदराचा इतिहास मुघल काळातील प्राचीन वाङ्मयामध्ये पश्चिम द्वार देवता या नावाने सापडतो. संपूर्ण आशिया खंडामध्ये आणि विशेषतः दक्षिण आणि आग्नेय आशियामध्ये असंख्य गणपती मंदिरे दिसतात. गणपतीपुळे हे त्यापैकीच एक. पश्चिमेला अरबी समुद्र आणि शाश्वत निळ्या पांढऱ्या लाटांशी खेळणारा वाळूचा समुद्र किनारा, एक श्वास रोखून धरणारी हिरवी पार्श्वभूमी आणि नवीन मंदिराची अत्यंत सुंदर वास्तुकला. नैसर्गिक चमत्काराने या दृश्याला एक गंभीर आणि स्वर्गीय स्पर्श दिला आहे. कोकणातील प्रत्येक देवस्थान आणि देवतांविषयी वेगवेगळ्या दंतकथा आहेत. गणपतीपुळ्याबद्दल सुद्धा अशीच एक दंतकथा आहे. हिंदुस्थानच्या 8 दिशांमध्ये 8 द्वार देवता आहेत. त्यापैकी गणपतीपुळ्यातील देवता ही पश्चिम द्वार देवता आहे. मोगलाईच्या काळात सुमारे इसवी सन 1600च्या पूर्वी आज ज्या ठिकाणी स्वयंभू गणेश मंदिर आहे त्या ठिकाणी डोंगराच्या पायथ्याशी एक केवड्याचे बन होते. त्या ठिकाणी बाळंभटजी भिडे हे ब्राह्मण राहायचे. ते गावचे खोत होते. मोगलाईच्या काळामध्ये भिडेंवर एक मोठे संकट कोसळले. भिडे हे दृढ निश्चयी. आलेले संकट निवारण झाले तरच अन्न ग्रहण करील असा निश्चय करून त्यांनी आराध्य दैवत मंगलमूर्तीची उपासना करण्यासाठी या केवड्याच्या बनात तपस्या करण्यासाठी मुक्काम केला. अन्न पाणी न खाणाऱ्या भिडेंना एका दिवशी एक दृष्टांत झाला. मी या ठिकाणी भक्तांच्या कामना पूर्ण करण्यासाठी गणेश गुळे येथून गंडस्थळे आणि दंतयुक्त स्वरूप धारण करून प्रकट झालो आहे. माझे निराकार स्वरूप डोंगर आहे. माझी सेवा, अनुष्ठान, पूजा अर्चा कर, तुझ्यावर आलेले संकट दूर होईल. याच कालखंडामध्ये भिडे यांची गाय सतत काही दिवस दूध देत नव्हती, म्हणून गुराख्याने काही दिवस लक्ष ठेवले. त्यावेळी त्याला दिसले की सध्याच्या मूर्तीच्या ठिकाणी डोंगरावरील एका शिळेवर गायीच्या स्तनातून सतत दुधाचा अभिषेक होत आहे. हा सर्व प्रकार त्यांनी भिडेंना सांगितला. त्यांनी तात्काळ सर्व परिसराची साफसफाई केली व त्यांना दृष्टांतामध्ये जी गणेशाची मूर्ती दिसली होती ती सापडली. त्या ठिकाणी त्यांनी गवताचे छप्पर घालून छोटेसे गणपतीचे मंदिर उभारले. सारी धार्मिक कृत्य भिडे भटजींनी सुरू केली आणि नंतरच्या काळामध्ये भव्य असं गणपतीपुळेचं मंदिर उभं राहिलं. मित्रांनो, जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि पुढच्या अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.